नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
चांगले आले असं एखादं वर्ष सांगा आवश्यक. आमचा डाव कधीच येत नाही भाऊ, आणि आमचा डाव येऊन द्यायचा नाही आहे सरकारला. काय काँग्रेस असू दे, भाजप असू दे, शिवसेना असू दे, का कोणी असू दे, यांना काही लेनदेन नाही आहे तुमचं. व्यवस्थित गुंतून ठेवलेले आहे. जसे कोंबडे लढवतो ना माणसं, तसे लोक आता आम्हाला लढवतात. सगळा मेंदू गहाण ठेवलाय. डोकं तुमच्या बाहेर नाही, शरीर दिसतं का हा तुकाराम होय, पण त्या डोकं गंगारामचं लावलाय ना, त्याच आहे. तुमचं डोकं तुमच्या ताब्यात ठेवलं नाही, राज्यकर्त्यांना भडकून दिलं. कधी बटेंगे कटेंगेच्या नावाने, कधी फतव्याच्या नावाने. मुसलमान असेल तर फतवा टाका आणि हिंदू असेल तर बटेंगे कटेंगे म्हणून मत घ्या. मग बटेंगे कटेंगे म्हणून भाजपाला मत मारला ना, सरकार वरती तुमचं, खाली तुमचं, प्रखर हिंदुत्ववादी सरकार आहे आणि मरणारा हिंदूच आहे. साडेसहा लाख शेतकरी मेला, रोज दहा ते पंधरा शेतकरी आत्महत्या करतोय. आमचं काहीच बिघडत नाही. आम्ही एक दिवस तरी उपास ठेवतो. गावात एक आत्महत्या होते, लोक जमा होत नाही, त्याच्याबद्दल बाजूला बोलत नाही.